कॉम्बिनेशनच भयानक ठेवलं आहे यांनी, अलकाताई आणि मी.
हां.
पण हे दोन्ही कॉम्बिनेशन शेवटी ऑडियन्स वेगवेगळे असलं तरी ते वलय वेगळी आहेत, माणसं सेम आहेत ना. पॅटर्न जरी सेम असला तरी त्यांच्याकडे क्रिएटिव्हिटी छान वेग वेगळ्या पद्धतीची आहे. म्हणजे वेगळ्या पद्धतीची म्हणजे साडी नेसू, पुरुषांना साडी नेसून हे क्रिएटिव्हिटी पण म्हणत नाही मी.
नमस्कार, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. Hastay Na Hasaylach Pahije या कार्यक्रमाच्या सेटवर आहे आपल्या सगळ्यांचे लाडके अभिनेते bharat jadhav माझ्यासोबत आहे. सर, कसे आहात?
मस्त, <laughs> छान.
सर, सगळ्यात आधी खूप छान दिसताय.
Thank you, thank you very much.
अगदीच सर, पण अ, एरवी तुम्ही अनेक विनोदी भूमिका साकारत किंवा वेगवेगळ्या भूमिका साकारत प्रेक्षकांचं मनोरंजन केलं. या कार्यक्रमात तुम्ही प्रेक्षक म्हणून दिसणार आहात. सो सगळ्यात आधी याबद्दल काय सांगाल?
<laughs> मी लाईव्ह गंमत घेणार आहे <laughs> कारण ही संपूर्ण टीम माझ्या खूप जवळची आहे. जेव्हा जेव्हा आम्ही त्यांचे जेव्हा कार्यक्रम चालू असायचे दुसऱ्या चॅनलला, तेव्हा आम्ही आमच्या नाटकाचं किंवा चित्रपटाचं प्रमोशन करायला यायचो, तेव्हा तेवढा पुरतं आम्हाला हसायला मिळायचं, कारण जास्त बघणं होत नसायचं. पण आता पूर्ण कार्यक्रम इथे बसून लाईव्ह बघण्यात एक वेगळीच गंमत आहे. आणि काय टीम आहे पूर्ण, खूप क्रिएटिव्ह आहेत. पॅटर्न जरी सेम असला तरी त्यांच्याकडे क्रिएटिव्हिटी छान वेग वेगळ्या पद्धतीची आहे. म्हणजे वेगळ्या पद्धतीची म्हणजे साडी नेसू, पुरुषांना साडी नेसून हे क्रिएटिव्ह पण म्हणत नाही मी, पण ते विषय चांगल्या पद्धतीने आणतात Nilesh Sable आणि पोरं सगळे त्या पद्धतीने त्याला मदत करतात. आणि टायमिंग चांगलं आहे सगळ्या टीमकडे. मला असं वाटतं की तेच हे गुण आहेत की जे जे त्यांना सक्सेसपर्यंत त्यांना इथपर्यंत आणलं आहे.
अगदीच सर, या कार्यक्रमाचा सेट खूपच सुंदर आहे आणि त्यामध्ये एक गोष्ट जी फार सुंदर आहे, अण्णा जेवायला जेवायला असं तुमच्याच नाटकातलं एक वाक्य आहे. सो त्याबद्दल काय सांगाल? ते पाहून तुम्हाला कसं वाटतं?
मी पण जेव्हा आलो पहिल्यांदा, जेव्हा पाहिलं सेट पूर्ण बघितला, तेव्हा अरे ते हॉटेलचं नाव अण्णा जेवायला जेवायला आहे, मग बाजूला माहेरची साडी सेंटर आहे, म्हटलं हरकत नाही. म्हणजे अलकाताई आणि मी दोघांबद्दलचं तिने म्हणजे आमची हजेरी ठेवली तिथे. आणि नक्की असं कोणी नाटकाचं आपलं हॉटेलचं नाव ठेवलं असेल, मला वाटलं नसेल, पण हे अण्णा जेवायला जेवायला सही रे सहीमुळे इतकं ते गाजलं आहे की आमच्या नाटकांच्या इंटरव्हलला पण लोक वडा वगैरे काही घ्यायला जातात तेव्हा दोन वडेपाव वडेपाव आणि ॲक्टिंग तसं करतात वगैरे. त्यामुळे हे हा शब्द हा डायलॉग जास्तीत जास्त लोकांना माहिती आहे आणि तो माहितीचा आहे ह्या नाटकामुळे, सही रे सहीमुळे. आणि इथे आम्ही आहोत आणि ते नाव तिथे असल्यामुळे ते रिलेट होतं जरासं, पण इंटरेस्टिंग आहे.
अगदीच सर, पण कार्यक्रमातून ना स्किट्स करताना कलाकारांना तर खूप शिकायला मिळतं, पण प्रेक्षक म्हणून जेव्हा पाहत असता तेव्हा प्रेक्षक म्हणून नवीन काय शिकायला मिळतं?
ऑफकोर्स आहे. आजही किंवा पूर्वीपासून आम्ही सर्वसामान्य माणसं चालतात, बोलतात, विनोद करतात, काय करतात सगळेच किंवा कुठलेही माणसं, ते ऑब्झर्वेशन हे लागतेच ना कलाकार म्हणून. ते ऑब्झर्वेशन आम्ही घेत आलो म्हणून ते इतके कॅरेक्टर्स वेगवेगळे करू शकलो मी रंगमंचावर वगैरे किंवा चित्रपटात. आणि जेव्हा प्रेक्षक म्हणून आता येणाऱ्या पिढीकडे आपण पाहतो तेव्हा नक्कीच ते बाजूला ठेवून, bharat jadhav हा वलय बाजूला ठेवून एक सामान्य प्रेक्षक म्हणून आम्ही बघत असतो आणि आम्ही एन्जॉय करत असतो. त्यामुळे बाबा हे काहीतरीच करतायत आणि मला कंटाळा येतो असं नाही आहे. उलट मी इंटरेस्ट घेतो त्यात. आणि मला आवडतं की मला पण हे हसू शकतात की, आणि आता हसू शकतात मीन्स what, शेवटी बघ टॅलेंट महत्त्वाचं आहे आणि त्यात तुमचं टायमिंग जर जबराट असेल ना तर तुम्ही हसणारच. नाव पण आहे, हसायलाच पाहिजे. पण ते टॅलेंट जेव्हा समोर येतो, एखादी गोष्ट ते आणतात समोर आणि त्या गोष्टीतनं ते गमती करत जातात, ते एक सर्वसामान्य माणूस म्हणूनच त्यांच्याकडे बघत असतो आणि त्यातून पण काही शिकायला मिळते याचा विचारही करत असतो.
अगदीच सर, पण या कार्यक्रमाला दोन अनुभवी असे परीक्षक लाभलेले आहे. सो तुम्हाला जेव्हा कळलं की तुमच्यासोबत अलकाताई सुद्धा असणार आहेत, तेव्हा काय विचार होते किंवा तेव्हा काय थॉट्स होते?
मला अलकाताई म्हणलं मला मला आनंदच झाला. अलकाताईला मी खूप रिस्पेक्ट करतो, हे आता नाही पूर्वीपासून. मग एक अशी लेडी होऊन गेलेत की ज्यांनी त्यांच्या स्वतःच्या नावावर चित्रपट चालवला आहे आणि स्वतःच्या एक स्वतःचा म्हणजे आणि अलकाताई आहेत त्या आणि द अलकाताई आहेत. त्या व्यक्तीने जेव्हा मी त्यांच्यासोबत काम करायला आलो वगैरे चित्रपटात वगैरे, तेव्हा व्यवस्थित हात देऊन नवीन मुलाला कसं जवळ करतात, जसं अशोक मामाने केलं, लक्षा मामाने केलं welcome, तसं अलकाताईने त्या काळात आम्हाला welcome केलं आहे आणि आज त्यांच्याच बाजूला बसून आम्ही हा आनंद घेणार आहेत, तर तो रिस्पेक्ट राहणार. आणि उलट आनंद ह्या गोष्टीचा की कॉम्बिनेशनच भयानक ठेवलं आहे यांनी, अलकाताई आणि मी, पण हे दोन्ही कॉम्बिनेशन शेवटी ऑडियन्स वेगवेगळे असलं तर ते वलय वेगळी आहेत, माणसं सेम आहेत ना, ज्यांना हसायचं आणि हसवायचं आहे त्यात आम्ही त्या दो आम्ही दोघंही वेड्यासारखे हसतो त्यांच्या काही गोष्टीने इतक्या वेड्यासारखे आम्ही हसतो ना वगैरे, त्यात आम्ही सगळं ते विसरतो बाजूला काय.
हां, वेगवेगळं आहे.
पण ऑफकोर्स अलकाताई अलकाताई आहेत आणि खूप जवळच्या आहेत आमच्या, खूप रिस्पेक्टिव्ह पर्सन आहे ती, त्यामुळे तिच्याबद्दलचा रिस्पेक्ट हे तेव्हापासून आज भविष्यात पण राहणार आहे आणि त्या आमच्या बाजूला आहे, माझ्याबरोबर आहेत त्या, याचा आनंद वेगळाच आहे.
सर, पण या कार्यक्रमात खूप छान छान असे कलाकार आहेत आणि प्रत्येकाचं क अ, वलय वेगळं आहे किंवा अ, साकार करण्याची, सादर करण्याची पद्धत वेगळी आहे. पण तुम्हाला यापैकी कोणत्या कलाकाराची डायलॉग डिलिव्हरी जास्त आवडते?
सगळेच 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 उत्तम आहेत. भाऊ ओमकार आहेतच, स्वतः Nilesh Sable आहे, पण नवीन बाकीची टीम आहे त्याच्यासोबत आहे, रोहित म्हणा किंवा सुपर्णा म्हणा किंवा ती स्नेहल म्हणा, हे ताकदीचीच आहेत. त्यामुळे ते नवीन जुनं म्हण बघण्यापेक्षा सगळेच ताकदीचे आहेत म्हणून ते त्या स्टेजवर आहेत.
अगदीच thank you so much sir. फार वेळ घेत नाही, सगळ्यांनाच तुमच्याशी गप्पा मारायच्या. Thank you so much. खूप खूप छान वाटलं गप्पा मारताना. फक्त जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
हसताय ना, हसायलाच पाहिजे.
marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.